साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा शासकीय पुतळा हा नियमांची मोडतोड करून खाजगी संस्थेला कायमस्वरूपी दिला असून समस्त मातंग समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये तत्काळ गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी मातंग समाज कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात आले आहे.
अ, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. आज आम्ही गणेश वाघमारे, सातारा जिल्हा मातंग समाज कृती समितीच्या वतीनं आज आम्ही लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा सातारा शहरातील शाहू चौकातील अर्धाकृती पुतळ्याची अवमान आणि विटंबना झाली आणि सदरील विटंबना अवमान हा सातारा नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांनी केलेला आहे. नवीन पूर्णाकृती पुतळा बसवण्याच्या नावाखाली तो पुतळा बसवावा त्या सगळ्या प्रक्रियेबर सोबत आम्ही सगळे समाज बांधव आहोत. पण यापूर्वी तिथं जुना अर्धाकृती पुतळा लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा होता, ज्याला मानवंदनेला समस्त समाज बांधव आणि सर्व साहित्यिक, विचारवंत, लेखक, शिक्षित आणि कार्यकर्ते अशी सगळी मंडळी येत होती. तो पुतळा मागच्या चार महिन्यापासून त्या ठिकाणी नाही. तो पुतळा कुठं दिलाय, कुठं चोरीला गेलाय, कुठं विकलाय मुख्याधिकाऱ्यांनी, हे आम्हाला काही कळत नाही आहे. आणि आम्ही प्रश्न विचारतोय जो लोकशाही संविधानानं अधिकार दिला त्यानुसार भारतीय संविधानाचं कलम एकोणीस एकोणपन्नास अन्वये मुख्याधिकारी यांनी महामानवाचा पुतळा कुठे ठेवला आहे, नेमकं काय केलंय, त्याची विटंबना झाली आहे आणि तो पुतळा काढत असताना जबाबदार अधिकाऱ्याच्या निदर्शनाखाली तो पुतळा काढला गेलाय का, त्याचा पंचनामा अहवाल कुठे आहे, त्याचं बाकीचं साहित्य कुठे आहे सगळं, ह्या सगळ्या बाबत संभ्रम अवस्था आहे. मुख्याधिकारी पुढाकार घेऊन याबाबत खुलासा करत नाही. जिल्हाधिकारी त्यांचे चौकशी चालली असं महिना झालं सांगतायत, जिल्हाधिकारी त्यांना वाचवतायत का? लोकशाहीमध्ये आणि आत्ताच्या या व्यवस्थेमध्ये नागरिकांच्या आणि महामानवांच्या प्रश्नांना कोणी गांभीर्यानं प्रशासन घेताना दिसत नाही. म्हणून आम्ही आजपासून दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषणाला या प्रश्नासाठी बसलोय. या उपोषणाला आत्तापर्यंत सक आजपासून माननीय उमेशजी चव्हाण, त्याचबरोबर ॲडव्होकेट विजयराव मोरे मोरे किशोर धुमाळ, त्याचबरोबर अविनाश तुपे आणि बरेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया निकालजे गट, त्याचबरोबर संजय तात्या गाडे, रिपब्लिकन गवई गट यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. आमचं म्हणणं आहे की ह्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे आणि महामानवाच्या पुतळ्याचा सन्मान झाला पाहिजे आणि तो सन्मान जोपर्यंत होत नाही आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण चालू राहील.